बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV. Degloor तालुक्यातील अल्लापूर या गावांमध्ये पवनपुत्र हनुमान मंदिरामध्ये 7 दिवसाचा सप्ताह. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील, स्वागत आहे आपला नायग्रा सिटी केबलच्या NCN news मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. Degloor तालुक्यातील अल्लापूर या गावांमध्ये पवनपुत्र हनुमान मंदिरामध्ये 7 दिवसाचा सप्ताह. अल्लापूर या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हनुमान मंदिरामध्ये सप्ताह ठेवण्यात आले होते. गावचे समाजसेवक हनुमंत देसाई यांच्या पुढाकाराने यावर्षी हनुमान सप्ताह ठेवण्यात आले होते. संतोष देसाई यांचा सुद्धा खारीचा वाटा या सप्त्यामध्ये होता. सप्ताह ठेवण्यासाठी 15 दिवसापासून खूप मेहनत घेऊन वारकरी, भजन मंडळी, कीर्तनकार संपूर्ण गाव भक्तिमय करण्यासाठी गावकरी नागरिक व महिला खूप प्रयत्न केले. हे असेच भजन कीर्तन दरवर्षी अल्लापूर या गावांमध्ये चालत राहावे म्हणून सर्व गावकऱ्यांनी देवाचरणी प्रार्थना केली व सप्ताह आनंदात उल्हासात पार पडले. या सप्ताह यशस्वी करण्यासाठी हनुमंत देसाई, संतोष देसाई, शंकर देसाई, अशोक देसाई, नागू पाटील, महेश पाटील, गणपत लुटे व समस्त गावकरी मंडळीच्या योगदान होता. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor तालुक्यातील अल्लापूर या गाव ठिकाणी हनुमान मंदिराचं आज या ठिकाणी सप्ताह होता आणि अतिशय सुंदर 8 दिवसापासून हा सप्ताह
गेल्या 5 वर्षापासून सातत्याने या ठिकाणी 7 दिवस अतिशय प्रचंड भक्तिमय उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी हे कीर्तन सप्ताह या ठिकाणी हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू असतो आणि आज या ठिकाणी काल्याचं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या गावातील सर्व जाती धर्माचे लोक एकोपाने सर्व कामधंदा सोडून गेल्या 15 दिवसापासून या सप्ताहाची तयारी करत असतात आणि आजच्या रोजी या काल्याचं कीर्तन या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या या गावातील आमचे या गावचे कर्तेधर्ते मान्य श्री हनुमंतरावजी देशमुख साहेब यांच्या पुढाकाराने या ठिकाणी हे सप्ताह या ठिकाणी चालू असतो. गेल्या 5 वर्षापासून या सप्ताहाचं नियोजन चालू आहे आणि यापुढे सुद्धा अखंड या ठिकाणी चालू राहणार आहे. गाव जरी छोटं असलं तरी या गावातील सर्व लोक प्रेमानं, आनंदानं, भक्तिमय वातावरणामध्ये इथं सतत 12 महिने 24 तास या ठिकाणी नांदत राहतात. या 7 दिवसामध्ये तर या गावचं वातावरण या ठिकाणी बदलून गेलं राहते. अतिशय भक्ती थरामध्ये, भक्ती रसामध्ये या ठिकाणी हे गाव महिला, स्त्री, पुरुष, बालक, युवक सगळे अक्षरशः या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये भक्त या ठिकाणी नाचत गाचत उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी वावरत असतात. आज या ठिकाणी
आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये अल्लापूर या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे, परंतु अतिशय सुंदर गाव आहे. या ठिकाणी हनुमान मंदिराची प्राणप्रतिष्ठा अतिशय सुंदर आहे. भव्य दिव्य मंदिर सुद्धा या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत संतोष देशमुख तरुण आहेत, तडफदार आहेत आणि ते प्रत्येक कामासाठी, प्रत्येक गावाच्या नागरिकांसाठी पुढाकार घेत असतात. त्यांचे काका सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यामध्ये सहभागी होत असतात.
देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह चालू आहे आणि
सर्व गाव सगळी मंडळी मिळून करतो.
संपूर्ण गावातील मंडळींनी एकोप्याने येऊन हा उत्सव साजरा करतात आणि आजचा शेवटचा दिवस काल्याचा आहे आणि काला देखील एकदम चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
आपलं गाव फार छोटं दिसतो, परंतु मंदिर एकदम सुंदर बांधण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व लोक एकत्रित राहतात. हे 7 दिवस कसे गेले आपल्याला?
एकदम म्हणजे
वेळ कसा गेला आहे?
एकदम चांगल्या पद्धतीने 7 दिवसाचा कालावधी गेला आहे.
वर्षापासून आमच्या इथं गेल्या 5 वर्षापूर्वी हनुमान मंदिर, हनुमान प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तेव्हापासून 5 वर्ष आम्ही सतत हा सप्ताह आनंदाने साजरा करतो. गावातील सगळे लहान थोर मंडळी, बायका सगळे एकत्र मिळून मिसळून राहतो. सगळ्यात मेन म्हणजे गाव लहान आहे, पण आमच्या गावचे जे मंदिर आहे हनुमानाचे ते खूपच सुंदर आहे, एवढं मला सांगावंसं वाटतं.
तेव्हापासून कार्यक्रम चालू ठेवतच आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी 5वा वर्ष आहे. सकाळी काकडा आरती, भजन, कीर्तन, सर्वजण बायका, लहान मोठे थोर मंडळी येतात, सर्वजण करतात आणि संध्याकाळच्या कीर्तनालाही 12 वाजेपर्यंत सर्व बायका वगैरे बसतात. पुन्हा काकडा आरतीला येतात. असाच सप्ताह होत राहो. खूप छान प्रकारे आज सप्ताह साजरा करण्यात आला. असंच दरवर्षी पण हो.
अल्लापूर Degloor शहरातील हा उत्कृष्ट गाव आहे आणि या ठिकाणी संपूर्ण महिला या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. आज सप्ताह होता हनुमान मंदिराचा, कीर्तन सुद्धा झालेला आहे आणि आज किती आनंद होतो ते सुद्धा आपल्याला दिसून येतो. भव्य दिव्य या ठिकाणी महिला एकत्रित आलेल्या आहेत आणि आज आनंदामध्ये 5 वर्षापासून चलत आलेली परंपरा पुढे सुद्धा 50 नाही 500 वर्ष चलत असं या ठिकाणी दिसून येते. आज हे काला कार्यक्रम घेण्यात आले, कसं वाटलं आपल्याला? किती वर्षापासून चलत आहे आणि आज जे 7 दिवस झाले असतात ते 7 दिवसामध्ये कसं वातावरण होऊन जातं गावात आणि आज जे काला झाला त्याच्याबद्दल आनंद वाटतो.
कल्पनाला बोलू, तिला बोलू, कल्पनाला महिला बोलू.
आपण पाहू शकता संपूर्ण महिला या ठिकाणी एकत्रित आले होते आणि 7 दिवस सर्व या ठिकाणी भक्तगण आणि संपूर्ण महाराजांचं त्यांचे दर्शन घेण्यासाठी आणि अनेक या ठिकाणचे जे कार्य असतात त्या.